राम राम भाऊ, welcome back to my new vlog. आणि आज आपण चाललोय
हनुमान नगर.
पॅनल बसवायला हनुमान नगरला. पॅनल कसं बसवायचं असेल ते पण तुम्हाला दाखवतो. चला, सकाळ सकाळी आमची पनवती दिवस चालू झालेला आहे.
क्यों, क्या हुई?
असं काय तर असते की आमचे दिवस पनवती जाते, म्हणजे एक कुठली तरी गोष्ट बघितली की आमचा दिवसच पनवती जातोय म्हणा. त्याची सुरुवात आज झालेली आहे.
तसं मला
तर भावांनो, सांगलीमध्ये एवढी थंडी आहे की काही सांगायचं काम नाही. त्याच्या इथं त्याच्या बाग आज कुडकुड देत सकाळी शेकायचं म्हणले कोण आहे घाला, चूल पण उघडं ठेवत नाही, सगळी पाणी मारून जातात. कोणात मस्त शेकायचं म्हटले की सौरभ आपला काय तर कामावर नेतो डायरेक्ट आपल्याला. आज लवकर उठले तरी पण, लवकर म्हणजे तरी पण आम्ही उठली किती वाजता, साडेसातला उठली मी आज.
तिकडं वारलं तिकडं जाऊन आले सकाळ सकाळी.
टार्गेट बघा माझं, रोज आठ वाजता उठणारा पोरगा आज साडेसात वाजता उठलाय.
हा, जयश्री पाटील वारले ना.
हा, तर अशा थंडीच्या वातावरणात भावांनो आपल्याला काम करावं लागते.
जयश्री पाटील पण
हे एक दुर्दैव आहे आपलं. सकाळ सकाळी आपलं उन्हाचं दर्शन मिळालं की चांगलं वाटतंय बघा. चला जाऊया साईडवर मस्त.
आईचा कांदा
सौरभ पण, सौरभचं पण अंग कापायला, आता काय करायचं. हेवी ड्रायव्हर आहे म्हटल्यावर गाडी त्यानं चालवलं पाहिजे. मी गाडी घेणार आणि थंडीनं कुडकुड कुड गाडी धडकली बिडकली करायचं.
आपल्या संगत बघायला आले.
आणि आता थंडीमध्ये माणसं पोहतात म्हणजे त्यांचं चांगलं म्हणायचं. किती थंडीत माणूस पोहायला लागलाय बघा, चांगला आहे भावाचं. आणि एक आम्ही ऐकायला थंडीत गरम पाणी आंघोळी करून सुद्धा आमचं हेवी ड्रायव्हर आणि एक हेवी ड्रायव्हर आपल्या समोर गेलेले आहेत भाऊ, त्यांच्यापासून जरा लांब आलेलेच बरं असते आपण.
रात्री धडकले ते बघ कसलं घाण लावलं, डायरेक्ट गाडी खालीच गेलाय वैभव.
हा, बस बस धडकले ना इथं, बसच्या खाली टू व्हीलर होती भावांनो, काय सांगायचं तुम्हाला.
हो काय इथं
अय पत्थर पडलेला आहे इथं.
वैभव आला एक कसला आलता ना फर्स्ट दिवस आणि इकडं आलं फर्स्ट लावलं डायरेक्ट गाडी खाली गेलाय.
बाय बाबा, तिकडं कशाला आलता माकड तोंडा, थोडं बॅरिकेड लावले असं वळवता येत नाही त्याला. चला जाऊया भावांनो कामाला. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे चावलांच्या दुकानामध्ये. तिथं आपल्याला सोलर पॅनल बसवण्यासाठी आपल्याला क्लॅम्पा पाहिजे. काय रे काय सौरभ, काय लक्ष नाही. सौरभ जर रोडवर म्हणजे काम आपल्या दुकानावर, दुकान राहिलं मागं आणि सौरभ चाललाय पुढे. काय सांगायचं सौरभला. चला तेवढं क्लॅम्पा घेऊया आपण. हा, उतर सौरभ. भावांनो, आता आपण मटेरियल घेतलेलं आहे, तीन बकेट आणि यामध्ये क्लॅम्पा आहेत. चला जाऊया आता आपल्या साईडवर मस्तपैकी हनुमान नगरला. भावांनो, फायनली आपण बसलेलो आपल्या साईडवरती. आता बघू शकता तुम्ही पॅनल का बसवणार आहे. वर भावाने पॅनलच बसवलं नाही, तेवढं पॅनल तेवढं बसवून घेऊया. चला, सौरभ सकाळ सकाळी मोबाईल बघत असतोय, कॅमेरा येईल बाजूला. आता पॅनल कुठनं उचलायचं? तिकडं पत्रा आहे, पत्र्यावर नाही गेलं पत्रा खाली दिलं पॅनल उचलता उचलता. चला तर भावांनो, आपलं इन्व्हर्टर बसवून झालेलं आहे, एंटर पण मारून झालेलं आहे. आता आपण जाऊया सौरभ बरोबर पॅनल बसवा.
हरी हरी घेतला काय सगळं?
घेतलंय, खालीच थांब की पॅनल वर द्या मला. उभं करून ठेवून सांगतो.
असं पॅनल बसवलं भावांनो, थोडं पॅनल बसवून घेऊया चला. तर भावांनो आमचे दोन पॅनल बसवून झालेले आहे. आता फक्त इथलं पॅनल बसवून मी इकडं आणून देते त्यांना. आज पॅनल लावायचं काम सुद्धा आमच्याकडे दिलेलं आहे, कारण वेल्डिंग मध्ये पळून गेलेले आहेत. पडशील सौरभ, लक्ष दे की जरा, समजता नाही आहे यार. चला भाऊन एवढं पॅनल देऊया, थंडी गेलेली आहे मस्तपैकी, कोणा उभं जरा. तर भावांनो आमचे दोन पॅनल बसवून झालेले आहे. आता फक्त इथलं पॅनल बसवून मी इकडं आणून देते त्यांना. आज पॅनल लावायचं काम सुद्धा आमच्याकडे दिलेलं आहे, कारण वेल्डिंग मध्ये पळून गेलेले आहेत. पडशील सौरभ, लक्ष दे की जरा, समजता नाही आहे यार. चला भाऊन एवढं पॅनल देऊया, थंडी गेलेली आहे मस्तपैकी, कोणा उभं जरा. पॅनल लावून सगळं झालेलं आहे. केबल आहे काय? तर भावांनो आता आमचं इथं पायपिंग मारायचं काम चालू आहे. सौरभ इथं खाली काम करायला लागलाय. ओव्हर कॉन्फिडन्स आहे आपल्या भावाला. मला म्हटलं बारा वाजेपर्यंत आवरून जाऊया म्हटलं. मग मी म्हटलं पहाटे चार वाजता उठायला लागते म्हटलं त्यासाठी. पण भावानं काय ऐकलं नाही. निघतानाच भाऊ इथं निघालाय पावणे दहा वाजता घरात ना. आता कवा बारा वाजेपर्यंत काम आवरते कोणा. आता वाजून गेलो बारा, अजून एक खालच्या पाईपात मारायला लागलाय. आणि मी आपलं इन्व्हर्टर अडकून झालो, पॅनल बसून झालं, हे अजून पाईपात मारलाय खाली. आपल्याला सदाशिव भीमराव भोसले बोलतो तो घेतलेलं चॅलेंज आपण पूर्ण करतोय, कळलं का सौरभ? याला खोटं वाटते. चला आपण जरा एवढं पायपा इथे एंट्री मारली तिथे वळवून घेऊया. केबलचं माप पण काढले आपण. माझ्या अंदाजानं बघा तीन वाजेपर्यंत काम संपते आणि तीन वाजता आम्ही घरात जाऊन जेवण झोपते निवांत. म्हणून म्हणते भावांना स्वतःचा बिझनेस चालू करा, काय तर शिका, कला असू दे तुमच्या अंगात, कला असू दे म्हणते मी, कला.
चला तर भावांनो, आमचं पायपिंग पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा पूर्ण पायपिंग मारून झालेलं आहे मस्तपैकी. फक्त सौरभ इथं बसलाय माकड तोंडाचा. खड्डा काढा, दोन खड्डे काढला आणि तिसऱ्या खड्ड्याला भावाचं पनवती लागलेले. असे काय तर पनवती देतात भावांनो. चला आपण इन्व्हर्टर जोडून घेऊया. इन्व्हर्टर पशी सगळ्या बाहेर पोचलेले आहेत, इन्व्हर्टर जोडून घेऊया. चला तर भावांनो, आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण इन्व्हर्टर टेस्टिंग करूया. चला. मी इन्व्हर्टर टेस्टिंग करणार आहे. कोण कोण यायला? इन्व्हर्टर झालं चालू चालू चालू. अरे कुठे गेले इंडिया हायर? सक्सेस. डेट डेट आहे का? एकवीस पंचवीस बारावा महिना. राहू तारीख किती? तेवीस काय चोवीस. सक्सेस. टाइम गेला खड्ड्यात. L V R T disable success. H V R T disable success. तर भावांनो, अशा तऱ्हेने आपलं काम झालेलं आहे आणि आपण इन्व्हर्टर परत चालू करत आहे. बघू आता काय ते. टंग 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 टंग. रिकनेक्ट होऊन आलेले म्हणजे आपलं सक्सेस झालेलं आहे भावांनो. थोडासा वेळ घेऊया. सगळं काम आपलं पूर्ण झालेलं आहे मस्तपैकी. पॅनल बिनल सगळं जोडून झालेलं आहे. चला आता घरला जाऊया. तर भावांनो, आपलं काम सक्सेसफुली पूर्ण झालेलं आहे. इन्व्हर्टर सुद्धा चालू झालेला आहे आणि आता आम्ही सुट्टी करून चाललेलो आहे घरला. चला ए, लावड्या हळू. तुझ्या शिव्या द्यायला लागतं मला सौरभ. नागिन नागिन करू नको गाडीची बाप. हत्तीच आहे माकडा. हा.
तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चला भावांनो.
आता भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.